नमस्कार मंडळी, Nikhil Pujare Vlog तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये नवीन चेहरे पाहायला मिळतात. हे सर्व माझे भाऊ आहेत. हा रितेश, हा ऋषिकेश आणि हा प्रतीक माझा काका लागतो आणि तो मंदार काका. हे आम्ही असे आता पडेल कॅन्टीनला चाललो आहोत. आम्ही चाललो आहोत फुलारा गोळा करण्यासाठी, कारण उद्या गणपती आहे. तर मंडपीला लावायला जो फुलारा लागतो तो त्याच्यामध्ये हरणं वगैरे येतं. चला आपण आता निघालो आहोत. हे बघा, हे आपलं मारुतीचं मंदिर आहे, छोटंसं मारुतीचं मंदिर. आपण इथे दर्शन घेऊया आणि पुढे जाऊयात.
तुझ्या तोंड दाखव, आपण जातोय बोलत.
हे मारुतीचं मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया बजरंग बलीचं. जय बजरंग बली की जय. पाहू शकता तुम्ही, एकदम सुरेख अशी मूर्ती आहे बजरंग बलीची. मस्त वातावरण आहे. आता आपण कोंडम्याला आलो आहोत. लेफ्ट साईडला पडेल कॅन्टीन आहे आणि राईट साईडला आपण गेलो तर वाड्या साईडला आपण देवगड देवगड साईडला आपण जातो. आपण आता पडेल कॅन्टीनच्या दिशेने चाललोय. मोरया. गणपती चाललेत, तुम्ही पाहू शकता. उद्या गणपती असल्या कारणाने सर्वजण गणपतीच्या तयारीला लागले आहेत. एकदम मजा करतायत सर्व.
अरे मला आता आपण इकडे आलो आहोत. ही हरणं आहेत इथे बघा, तुम्हाला दिसतील छोटी छोटी फुलं जी आहेत पिवळ्या कलरची, ही आपल्याला कापून घेऊन जायची आहेत.
ती ऋषी चल कोयती चांगली बघ.
किती छान दिसत आहेत.
तकडे बिना गणगोत बघ सोनू. तर जाऊ का चालत चालत जा बघ समोर.
कुठे कुठे
ही बघ पिवळी पिवळी दिसते झाडं. आधी चल तिकडे पुढे जाऊन.
तिकडे जास्त दिसत आहेत आम्हाला, तिकडे जातोय आम्ही आता. हे बघा, बघा, काय बोलताय बघा,
कसले कोणाचे
हे बघा गाय बैल चरायला आले आहेत इथे. मस्त वासरे आहेत. ही बघा आम्हाला इथे मिळाली आहेत. ही आता आम्ही रितू आता पूर्ण कटिंग करता.
पूर्ण कट
हे हरण पूर्ण कटिंग करतोय तो. दाखव रे, थांब, दाखव दाखव. हा भारी वाटतात ना,
पकड.
हे बघा किती भारी वाटतायत. ए ऋषी तुका काय काम धंदो नाही, ये काट ना, काप ना.
आता कामतोडा नाही म्हणजे तो थकलो की मी कापतो. अरे हातान तोड तोडतील ती. ते कोयत्यानं कापूच लागतात काय नाही.
ऋषी बघा कसं काट कटिंग करता,
एक्सपर्ट मॅन आहे तो आपला.
एक्सपर्ट एकदम.
आग लावू दे.
दरवर्षी तो एकटाच येता. मस्त भरपूर आहेत ना इकडे, पूर्ण ते हरणच आहे तिथे. या फुलाला आम्ही हरण बोलतो. तुमच्याकडे काय बोलतात याला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. ते आता गणपतीच्या इथे वरती फुलाऱ्यामध्ये वरती लावतो आम्ही, मंडपी असते ना, ते हे लावलं जातं. रितू बघा किती फास्ट कटिंग करता.
हे पकड.
बघा ऋषी इकडे, तिकडे कुठे चाललास?
अरे ह्याच्या झाडाच्या कंडीनच ना ती चांगली ताजी आहे, मधली ती वाऱ्यान खराब झाली.
दाखव तुझी कुठली ताजी आहेत ती दाखव. बघूया.
तुझी ताजी आहे ना दाखव.
हा बघ, बघू बघू इकडे दाखव ऋषी, दाखव तर. ए
खाली बघून जावा.
हा, दे इकडे. आराम आता, पायाखाली बघून व्यवस्थित काय ते पुढे जा. पाऊस पडलेला आहे ना. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे, मस्त हिरवगार एकदम रान आणि त्याच्यामध्ये अशी पिवळी फुलं. <clears throat> पिशवी नाही आणली तू?
दोरी आणली ना बांधायला,
ओके.
पेंडा बांधून घेऊन जा.
हे आपल्याला किती काढायचे आहेत?
साधारण पुरतील अशी बांध काढायची. येऊ थोड्या वेळात. दुसरी याच्या कडण्याचीच काढ ती मस्त.
मोठी आहेत ना ती?
म्हणून मी मोठा कापतोय. अशी ठेवत
काय करतात आता?
बांधतो आपण पेंडा.
पेंडा बांधतात.
दोन कर ना तसे भाव पसरवते का जरा.
दाखव किती झाले ते. अशी आपली हरणं जमा झाली. दाखव ऋषी, हरणं जमा झालेत, आपण केले हरणं जमा. आणि आपण आता चाललोय.
दाखव मला तरी. माझ्या
आता आपण शेरवडा काढण्यासाठी चाललोय. शेरवडा काय आहे ते आता ते पाण्याच्या ठिकाणी असतात.
जास्त तर पाण्याच्या ठिकाणी असतात, ओढा वाळ असेल त्या ठिकाणी असतात.
बघा
आमच्या वाळाच्या ठिकाणी वेली वगैरे आहेत, तिथे असतात शेरवडा जास्त. चला तर. अरे यार, हळदी कसली मस्त
बघा कसे खातत
चोरून चोरून
चोरून चोरून, एकटे एकटे. काय रे, एकटे एकटे खातात?
पाहिला द्या आणि तीन पाच बाय.
हा,
किती
तोंड लपवू नको.
किती
<laughs>
मोहित बाबल्यांकडे गेलास रे? गपचूप. होय रे, सेव पुरी ना तुम्ही?
शेवपुरी आणि भेल कोंबला ना तोंडात. हे येवा रे, खाऊ घेवा
अरे ऐको काय येत नाही, आधी बंद कर. हो झालं बाप चाललं.
लवकर येवा. हे धरा,
अरे आता ऐको काय येत नाही हा.
धर धर, घे एक एक खावा. ऋषी आता शेरवडा काढूक चाललो. भेटतायत की नाही?
कुठलेला आहे वरती
का आलं नाही जमत?
पायला बघतो.
शेरवडा असं पाण्याच्या ठिकाणी असं मिळतं जंगलामध्ये. बस तेवढीच काढायची आहेत. हम्म, एवढीच?
अजून काय करू?
ओके, ये घेऊन ये, बघूया. दाखव कशी असतात शेरवडा. ही बघा, ही शेरवडा. मी पण फर्स्ट टाइमच बघतोय. हे आपण कुठे लावणार?
मंडपे.
मंडपीला लावणार म्हणजे हरणांबरोबर. हम्म. चला, आपल्याला आता अशा प्रकारे हरणा पण मिळालेत आणि शेरवडा पण मिळालेत. तर आता आपण घरी जाऊयात. हरण वगैरे फुलारा पूर्ण मंडपीला बांधून झालाय.
आवाज चांगला झोपून उठला आता.
डेकोरेशनचं पण काम जोरदार चालू आहे. तर गणपतीला आपल्या
आमचे नंबर पण टाकायला म्हणजे आमका फोन
स्टेजवरती न्यायचंय आता ठेवायला.
मरता आता वाढवलं.
हे एवढं वरचं काम संपलं की वरती गणपती आपल्याला ठेवायचं आहे.
हळूहळू हळू
दोन्ही बघा, दोन्ही, कारण ह्या ह्या महत्वाचा आहे.
हळू हळू हळू
हा, पुरा टाका लागला.
उचलणार
हळूहळू पुढे बघ, सगळे बघ, भिंतीक लागला.
आता वरती जायचं उलटा.
खाली जाऊचा लागत
ए ए काय करूया आधी आपण तकडं ठेवू, झालं तर अखंड सरकवून घ्या.
थांबलेला उठून बांधू.
जास्त पण नको.
हे वरडो नको.
माय ठेव रे ती काय कधी पण काय वाटणार का काय का
ठेव इथे, ठेव, इथे, ठेव, इथे.
उचलून देव नको उचलला नाही ना मग नंतर याच्यात
त्यांच्याकडे देव. आतो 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 राव.
ए, मजबूत काहीतरी काय तरी
वरती बघा. हे यो कोपरो ना, यो कोपरो
मग
वाकड उचलली खाली
चढवतो.
काय मामू पुढे बघ.
जास्त जड करू नका.
हा, जरा रे.
सावकाश हा, सावकाश.
सावकाश येऊ, सावकाश येऊ.
उचला उचला.
तू काय बोलणार?
वरती बघा. वर बाहेर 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 बाहेर.
हात घाला.
नंतर हा.
यो कोपरो वर बघा रे.
बाहेर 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 ए, थांब थांब, उचलू तर लागत थोडी लय मस्त.
नाही नाही, जाय जाय, बरोबर आहे.
थांब तू चल ढकल.
बाहेर हो, थांब, बाहेर हो, बाहेर हो.
हा, बरोबर
हा, इथं, ए,
काय नाही
बरोबर बरोबर बरोबर.
हळूहळू जा.
बरोबर.
हळूहळू हळूहळू.
नाही रे, बरोबर आहे.
ए, ए,
बाहेर उडवून भेटा.
हा भेटा घरात थोडं पुढे येऊ दे.
एकदम हळू हळू येऊ दे, येऊ दे.
बरोबर बरोबर.
बघ हे तिकडे बघ.
हा, जा, जा.
मामूच्या बाजून गेलो नाही.
काय ते महेंद्र, तुझ्यापासून ही लागत बघा.
जायच मागे सुटणार तो पूर्ण.
पाठी गॅप बघितला.
काय नाही, काय गॅप काय नाही ते.
आता काय येऊ दे धाग्यात.
वाय नाही. थांब थांब थांब,
थांब थांब,
कोकणला मागे येईल जास्त.
या काम कर जरा, थोड थोडं तुझ्याकडे घे,
कडे टाकू नको.
हा जरा आकडे घ्यावा ना, लांब एकदम घेऊन
थोडं तुमच्याकडे घ्यावा घ्यावा थोडं. बार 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 बार.
आता सारखं बाबा.
ए थांब.
ओ वाय राहती सही ना.
ए अकड अकडनं जास्त नको सरकवू, तुमच्याच अकडनं
हा, जरा जाऊ दे.
जाऊ दे
सरकवतो.
आता थोडं सारखं व्यवस्थित झालं.
बस अकडनं ढकल आता मामू तुझ्या जाऊ दे
जाऊ दे.
बरोबर परफेक्ट बसला.
मागे, मामू तुझ्याकडनं येऊ दे.
ताणू नव्हते थोडं येता
बस.
हा जाऊ दे.
जाऊ दे बस.
बास झालं ना.
बस झाली बस झाली. मागे अजून पाटा घेऊन जाता.
जरा राव हो, राव हो, पूर्ण बाहेर राहतो.
ए, ह्या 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 जरा जाऊ नको, लय बाहेर
बघा, हळूहळू घे, हळू घे. जरा आकडे घेऊ.
येऊ दे येऊ दे.
सगळे तो करूया मग हे.
कशा
नंतर करूया.
आधी पाठी सरकवून घे.
कसं म्हणजे काय ऍडजस्ट होऊ करूया.
तू घे आधी.
काय
तो पटकन
वाटता ना बाळे आकडे जागा असली तर समय पैसा
हे थांब अकडनं मागे ढकल.
म्हणजे ते हे बाजू होता ना, मध्ये मध्ये
तुमच्याकडनं काय आला?
बरोबर हा.
सेंटर होईत नाही.
अजून जरासं मागे जाय.
त्या त्या बघू तर ढकल ना.
हा.
नाही,
काय बी.
हा पाठी गेलो ना त्याच्यावर.
हा.
आता तो येत पुढं येऊ शकता.
पाठी घ्या.
बस बस बस.
ए जरा गणपतींना आणून थोडं सगळं जाऊन दे.
या बा ये तकडे
मंडपे का मध्ये सेंटर होऊन दे.
ते एकट्या बाजू बांधता ना.
मी काय बोलू, माका जागा नाही.
तू खाली उतरून वळ. ए मामू युवान यो होय
उतरवच नाही भेटणार खाली.
आणि तसं एकट्या नाही
होय महेंद्र युवान यो तो होय ती बरोबर हा बरोबर आहे.
हम्म. बरोबर होणार ना मग तेवढं राहता म्हणजे आपण काय बरोबर वाटा टाका.
हे
हा घे हा, हळूहळू घे, हळूहळू एकदम नको.
घे, हळूहळू घे.
हा बघ आता बघ.
नाही नाही, घेवा
व्हिडिओ
जरा
अजून नको.
जरा.
वरती लक्ष ठेवा.
तो काय होता जाऊ.
हा, आता बरोबर.
बघ रे.
घेऊन या अजून.
थोडं येऊन दे अजून.
मी तू तुला सांगितलं कोपऱ्यात.
हम्म, धर.
बाट बाट बाट.
हा, आता हो.
आता असं कसं पाठी राव को ना
माझ्याकडनं जाऊ इकडनं जाऊ कर जरा.
पण
ह्याच्याकडनं बरोबर बाप्पांना राव को.
कपडे
कपडे सारडा या करू
हम्म, बस.
मागे बघा.
जरा थांब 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 थांब.
लागली
फुल फुल सोडतो ते माझ्या कानावर.
असलं नसलं तास झाला असता. तुला गेली की
सोडू बस सोडू बस सोडू बस.
ना अजून आहे सगळे.
बाय.
कडनं गॅप करतो. तो नाही नाही, हे दोन बाकी
ना बरोबर आहे. तो तो तो
फुला थोडी बाहेर काढू.
हे दोन बाकी आहेत, ह्यो बरोबर आहे लेवल.
हं?
इकडं बाहेर.
माझ्या नजर बघ, नजर बघ इथे.
ओढू जिता सांगते थोडीशी तरी दिसून दे रे.
ए आप्पा, ए नजर बघ.
हे नजर मनपेच्या मध्ये
ठेवलेलो.
तो काय का आता हात नाही
सेंटर नाही,
हा,
बसणार होय.
मनपेच्या मध्ये सेंटर नाही.
तसो मध्ये मध्ये सेंटर नाही म्हणत आहे
राहून दे.
तो काय बारको उंदीर असतो.
मी.
जरा तक्कड
मग तो कळस म्हणतो.
हा, असं इल्लो नाही अजून.
तक्कडच्या साईडने जरासं मागे जाऊन दे.
जरासं अजून अकडे येऊन.
पिंट्या गेली माता.
पकडे.
नको तकडे नको रे बाळ्या, समोर इकडे लागूची.
नको बाहेर चला. काय नाही होत.
आयदी.
फायनली आपले बाप्पा आपल्या आसनावरती विराजमान झालेत.
एक मिनिट.